छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आपण त्या लेकरांवर घातले पाहिजे. संस्कारी असलेला लेकरू मोठ्यापणी आपल्या आईबापाचं नाव रोशन करत असतो. आपण प्रत्येक गोष्टीसाठी मुलांना त्या ठिकाणी दडपण टाकतो, बरोबर की नाही? चार चार प्रकारचे ट्युशन लाव, क्लास लाव, शाळेचा अभ्यास कर कर कर, किती दबाव टाकतो भौतिक ज्ञानासाठी. ते भौतिक ज्ञान मुलाला फक्त त्या पदापर्यंत पोहोचवतं. भौतिक ज्ञान मुलाला तात्पुरता मान सन्मान मिळवून देतं. पण या जगाच्या पाठीवर असं कुठलंच पुस्तक नाही की त्या पुस्तकामध्ये जीवाचा उद्धारण्याचा मार्ग सांगितला असेल. तो उद्धारण्याचा मार्ग फक्त आध्यात्मिक ज्ञानामध्ये सांगितलेला आहे, भौतिक ज्ञानामध्ये सांगितलेला नाही. म्हणून जास्तीत जास्त भौतिक ज्ञान तर द्या, पण अध्यात्माचे धडे आपण त्या मुलांवरती संस्कार पाडले पाहिजे. अध्यात्माचं शिक्षण घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्या मुलांवर थोडाफार आपण प्रेशर टाकला पाहिजे, दबाव टाकला पाहिजे. भौतिक शिक्षणासाठी दबाव टाक, चार चार तास ट्युशन लावून ते भौतिक शिक्षण आपण त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. कधीतरी पंधरा मिनिटं गीता समजून सांगा, कधीतरी पंधरा मिनिटं ब्रह्मविद्या शास्त्र समजून सांगा, कधीतरी पंधरा मिनिटं शिवचरित्र समजून सांगा. नाही तो मुलगा तुमचं नाव मोठं केल्याशिवाय राहणार नाही. जो मोठं होऊन तुमचं नाव रोशन केल्याशिवाय तो मुलगा राहणार नाही. पण या संस्काराचा अभाव आपल्यामध्ये आहे. सुंदर कवीने एक कविता या ठिकाणी चार ओळी सांगितलेला आहे. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली ना तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. संस्काराचा अभाव आहे. संस्कार तुम्ही कशा पद्धतीने घडवता हे तुमच्यावर आहे. मुलांवर संस्कार घडवण्याचं वय किती? दहा वर्षापर्यंत. ओला बांबू आहे, वाकवला जेवढा वाकवला तेवढा वाकणार, पण कोरडा बांबू जर सुका बांबू वाकवण्याचा प्रयत्न केला मोडल पण वाकणार नाही. म्हणून ते कवळ्या मनाचे ओल्या मनाचे मुलं दहा वर्षापर्यंत असतात. जसे तुम्हाला संस्कार घालवता येतील ना तसे घालवण्याचा प्रयत्न आपण केला. पण आपण आजकाल काय करतो, बोंबलायला लागला की दे मोबाईल, तर होय बाजूला, दे मोबाईल, होय बाजूला, बरोबर की नाही? पोरगा आता जेवण पण मोबाईल शिवाय करत नाही. मोबाईल समोर असला तरच दोन घास खातो, झोपताना मोबाईल जवळ पाहिजे. ही वाईट सवय आपण लावून घेतली. का लावली? त्याच्यापासून पिछा सुटला पाहिजे.
त्याची कटकट दूर झाली पाहिजे. तू बोंबलतो ना, मोबाईल देऊन बाजूला बसव, पण त्याच गोष्टी आपल्यासाठी पुढे घातक आहे याचा विचार आपण कधीतरी केला पाहिजे. देवपूजा करायला बसताना सर्व महिला मंडळी देवपूजा करत असतील, सकाळ संध्याकाळ देवपूजा करता, लेकरांना घेऊन बसा, त्यांना त्या ठिकाणी हसोळे कसे करायचे, त्या ठिकाणी ते विशेष कपाळाला लावून त्या परमेश्वराची आराधना कशी करायची, परमेश्वराचं चिंतन कसं करायचे हे समजून सांगा. देवपूजा करण्याचं ज्ञान द्या, दंडोत घालण्याचं ज्ञान द्या. आल्यानंतर साधू संतांचं त्या ठिकाणी कशा पद्धतीने आगत स्वागत करावं, आल्यानंतर कशा पद्धतीने बोलावं या गोष्टीचं ज्ञान द्या. हे ज्ञान आपण देत नाही आणि हे ज्ञान देत नाही म्हणून मुलं आजकाल ते त्या ठिकाणी धारेवर राहत नाही. बिघडवण्याचं कारण आपण त्याला जबाबदार आहोत. जबाबदार कोण आहे? आपण आहोत. ते नाही, चुका त्यांच्या नाही, चुका तुमच्या आहे. जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी त्यांना घडवत नाही तोपर्यंत ते घडल्या जात नाही. म्हणतात ना, माणूस किती वर्ष जगला याला महत्व नाही, माणूस कशा पद्धतीने जगला याला महत्व आहे. कर्तृत्व असलेल्या व्यक्तीला या समाजामध्ये जागा आहे, या समाजामध्ये सन्मान आहे. कर्तृत्व शून्य असलेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी सन्मान नाही. शंभर वर्ष जगले ना पण तुमचं कर्तृत्व काही नाही, कोणी आठवत नाही तुम्हाला, कोणी आठवत नाही. दहा दिवस राडापड करणार, काही काही तर आनंदी होणार, बरं झालं भूमीवरचा भार गेला, भलतं वैताग होता, कटकट होती. आपल्या जाण्याने समोरच्या त्या डोळ्यामध्ये अश्रू आले पाहिजे. ते जाणं खरं मोलायचंय, ते जीवन खरं मोलायचंय. आपल्या जाण्याने जर हे जग हसत असेल ना तर त्या जीवाला अर्थ नाही, समजून घ्यायचा आहे. म्हणून आपण किती वर्ष जगलो याला महत्व नाही, कसं जगलो याला महत्व आहे. छत्रपती शिवाजीराजे छप्पन वर्ष जगले, पण आजही जना माणसांमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी तो जिवंत आहे, जना माणसांमध्ये जिवंत आहे, घराघरामध्ये जिवंत आहे. माझ्या माहितीनुसार सोमठाणा गावातले कमीत कमी ऐंशी टक्के असे घरं असतील, सत्तर ते ऐंशी टक्के प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवरायांचा फोटो असेल, आहे की नाही? बरोबर ना? का फोटो आहे हो? स्वतःसाठी जगले का? आणि स्वतःसाठी जगले असते तर तुम्ही फोटो लावला असता का? नसता लावला. तोडक्या मोडक्या मावळ्यांना घेऊन स्वराज्य त्या ठिकाणी स्थापन केलं, समाजासाठी झटले. छत्रपती उपाधी आपण सहज लावतो. छत्रपती शब्दाचा अर्थ कधी कळलाय का? छत्र, या समाजावर या जनतेवर छत्र धरणारा तो पती आहे, म्हणून त्याला छत्रपती त्या ठिकाणी त्या छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी छत्रपती म्हणून संबोधल्या जातं. म्हणून शिवरायांसारखे मुलं घडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. संस्कार जोपर्यंत तुम्ही लावत नाही आणि या संसारातून उद्विग्न तुम्ही जेव्हा होता, हा संसारातून म्हणतात ना की जोपर्यंत तुम्ही या संसारातून तुमचे संकट बाजूला होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीने जगू शकत नाही. म्हणून स्वतः जगत असताना स्वतःवर जे संस्कार आहेत ते आपल्या मुलांवर घालवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, आपल्या मुलांवर ते संस्कार लावले पाहिजे. गोपाला.
गोपाला देवकीनंदन.